सर्वांना हाय हॅलो नमस्कार, मी पूजा तुमचं स्वागत करते माझ्या न्यू पूजा कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत एक किलो खारीक आणि अर्धा किलो खोबऱ्याचे लाडू. तर चला तर आपण चालू करूया. तर मी कढई घेतलेली आहे, गॅस चालू करून घेऊ. पाव किलो बदाम घेतलेला आहे, ते कढईमध्ये टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण एक चमच तूप टाकलेला आहे. आता आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचे, कारण ह्याचा ओलेपणा निघून जावा म्हणून. एकदम स्लो गॅसवर हे कराय भाजून घ्यायचं. पहिल्यांदा मी अर्धा किलो खोबरं हे चांगल्या प्रकारे भाजून घेतलेलं आहे, कारण ह्याचा आपल्याला ओलावा हे ओलावा कमी करायचा आहे, जेणेकरून आपले लाडू जास्त दिवस टिकतील आणि खराब होणार नाही किंवा वास लागणार नाही. बदाम झालेले आहेत, आपण बदाम काढून घेऊया खोबऱ्यामध्ये. लाडूसाठी दुसरा इन्ग्रेडियंट आहे काजू. तर हे पाव किलो काजू घेतलेला आहे. ह्याला एकदम कमी गॅसवर भाजून घ्यायचे. फक्त ह्याचा ओलावा निघेपर्यंत एवढंच आपल्याला भाजून घ्यायचं. थोडंसं तूप टाकू. काजू पण भाजून झालेले आहेत, आपण ते पण काढून घेऊ.
आता आपण यामध्ये मखाना भाजून घेऊ. हा दीडशे ग्राम मखाना आहे. तर पूर्ण मखाना भाजून घ्यायचा आहे चांगला. मखाना आपल्याला एकदम कडक होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपण एक किलो खारकीचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी आपण अर्धा किलो खोबरा, पाव किलो काजू, पाव किलो बदाम, दीडशे ग्राम मखाना आणि शंभर ग्रॅम शंभर ग्रॅम डिंक घेतलेला आहे आणि अर्धा किलो गूळ लागणार आहे. थोडंसं तूप टाकून घेऊ. इथे आपल्याला अर्धा किलो पूर्ण तूप लागणार आहे. तर मी गाईचं तूप घेतलंय, तुम्ही म्हशीचं सुद्धा घेऊ शकता. आपल्याला चांगलं भाजून घ्यायचंय आणि याला सारखं सारखं हलवत राहायचंय, जेणेकरून हे जळणार नाही किंवा जास्त काळे होणार नाही. आपल्याला चेक करायचंय. आपले मखाने झालेले आहेत भाजून, आपण ते पण साईडला काढून घेऊ. मखाना थोडासा थंड झाला की हे कुरकुरीत होईल. डिंक भाजण्यासाठी मी पाच चमच तूप घेतलेलं आहे. तर आपल्याला तूप चांगलं गरम होऊ द्यायचं. पहिल्यांदा चेक करते तूप झालं का गरम.
तुम्ही पाहू शकता आता आपला मखाना झालेला आहे, एकदम ठिसूळ झालेला आहे. आपल्याला असा कडक मखाना करायचा जेणेकरून ते ओला राहिला की जरा दाताला चिटकतो. त्यामुळं तूप गरम झालेलं आहे. आता आपल्याला हे थोडा थोडा भाजून घ्यायचा आहे, जास्त नाही टाकायचं. सारखं त्याला हलवत राहायचं जेणेकरून मखाना हे डिंक चांगल्या प्रकारे तळेल. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, जर फास्ट असेल तर आपला डिंक आतमधून कच्चा राहतो आणि फक्त वरून फुलतो, त्यामुळं गॅस आपल्याला कमीच ठेवायचा. तर आपला डिंक चांगल्या प्रकारे तळलेला आहे, काढून घेऊ. आपण चांगल्या प्रकारे भाजून घेतलेला आहे. मखाना पण थंड झाल्यामुळे कडक झालेला आहे. आणि पाहू शकता डिंक अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे जेणेकरून त्याच्यामध्ये गाठ राहणार नाही आणि ते दाताला चिकटणार नाही. आता हे थंड झाले, आता आपण याला मिक्सरमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आपण सगळं पावडर काढून घेतलेला आहे मिक्सरमधून. तर जास्त बारीक पण नाही काढलेला, हा थोडंसं दरदरा काढलेला आहे जसं रव्या रव्याच्या प्रमाणात. तर आता मी पण ह्यामध्ये खारीक पावडर टाकून घेऊया. तर एक काळ्या खारकीची पावडर आहे, एक किलो पावडर. आता ह्याला सगळं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून.
सर्व मिश्रण मिक्स झालेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये गूळ टाकून घेऊया. गूळ हे थोडासा गरम करून घेतलेला आहे जेणेकरून ते पातळ होईल आणि त्यामध्ये थोडीशी
खसखस टाकून.
खसखस टाकलेली आहे. तर तुम्ही हे लाडू कधी पण बनवू शकता, हिवाळा, उन्हाळा, पावसाळा, जे तुमच्या जे मुलांना वगैरे चांगले असतात खाण्यासाठी, वर्किंग वुमन्स किंवा तुमच्या घरात कुणी म्हातारे असतील, तुमचे सासू सासरे किंवा आई वडील, त्यांना सुद्धा करून देऊ शकता. हे खूप पौष्टिक लाडू बनवतात. मखाना वगैरे असल्यामुळं आपली कंबरदुखी वगैरे जरा कमी होते आणि गूळ असल्या गूळ असल्यामुळे आपल्याला म्हणजे काही प्रॉब्लेम होणार नाही. तर आता आपण ते सगळं मिक्स करून घेऊया. आपल्याला हे मिश्रण अशा प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. आपण त्यामध्ये पहिल्यांदा पाव किलो तूप वापरलेलं आहे, जसं काजू भाजण्यासाठी, बदाम भाजण्यासाठी, खोबरं भाजण्यासाठी आणि डिंक तळण्यासाठी. तर त्यामध्ये पाव किलो तूप आणि आता आपण पाव किलो तूप यूज करणार आहोत. पूर्ण अर्धा किलो तूप लागतं. तर तूप पण गरम करून घेतलेलं आहे, आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे. पूर्ण अर्धा किलो तूप टाकलेलं आहे. तर आता आपण त्याला अजून एकदा परत मिक्स करूया. हे तुमच्या परिवारां परिवारासाठी सगळ्यांसाठी खूप चांगले आहे. जसे बायका असतात त्या सगळं काम करून नंतर जेवण करतात, त्यामुळं सकाळी उठल्या अगोदर एक लाडू, नंतर पाणी पिलं तर पोट भरून असतं आणि त्यामुळं तुम्हाला फायदा पण होतो, म्हणजे एनर्जी वगैरे मिळते. मखाना असल्यामुळं तुमची कंबर वगैरे दुखत नाही आणि डिंक असल्यामुळं तुमचे सांधे वगैरे दुखत नाहीत. खारी खोबरं सर्वांचे फायदे असतात. तर असं आपल्याला मिक्स करून घ्यायचे.
जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला मी बनवलेली लाडूची रेसिपी कशी वाटली. आपल्याला असे थोडंसं हातात मिश्रण घेऊन त्याला दाबायचं आहे दोन बोटाच्या सहाय्याने. तुम्ही तुमच्या साईजनुसार बनवू शकता, लहान किंवा मोठे. तुम्ही पाहू शकता एक लाडू तयार झालेला आहे. हे लाडू खूप ठिसूळ बनतात, गूळ टाकल्यामुळे ते चिवट होत नाहीत. तर अशा प्रकारे आता आपण पूर्ण लाडू बनवून घेऊया.
लाडू बनवून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. मी लाडू मीडियम साईजचे बनवलेले आहेत, तुम्ही छोट्या पण साईजचे बनवू शकता. तर तुम्हाला माझा ला लाडूचा व्हिडिओ रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता लाडू आपल्याला मी स्टीलच्या डब्यामध्ये ठेवलेले आहेत, हवाबंद डब्यामध्ये. ह्याला असेच ठेवायचे.